किनगाव येथे मटका घेणाऱ्या पाच जणांवर झाला गुन्हा दाखल. अवैध धंद्याला रोख लावण्यासाठी डीवायएसपी रायबोले यांची मोहीम. अहमदपूर तालुक्यातील किनगावसह परिसरात मटका घेणाऱ्या पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांच्याकडून सव्वीस हजार चारशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव येथील सोमनाथ शंकर आप्पा कुदमुळे व येथील भाग्यनगरमध्ये राहणारा अग्निदेव शिवराम होनराव यांनी येथील रविकिरण मारुती वनवे, किशोर बाबुराव वाहुळे, शिवम दगडू तांदळे व इतर तरुणांना पैशाचे आमिष दाखवून या धंद्यात आणलं होतं. सावक सावरकर चौकातील राजस्थान स्वीट होमच्या जवळ बोळात मंडळी कल्याण टाईम बाजार नावाचा मटका जुगार खेळत व खेळवीत असताना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, मोबाईल व रोख रक्कम असा एकूण सव्वीस हजार चारशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याविषयी कॉन्स्टेबल सुग्रीव देवळे यांच्या फिर्यादीवरून किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.